लाल सलाम, लाल सलाम. कसणाऱ्याच्या नावावर जमीन झालीच पाहिजे. कसणाऱ्याच्या नावावर जमीन झालीच पाहिजे. जमिनीचा सेपरेट सातबारा झालाच पाहिजे. जमिनीचा सेपरेट सातबारा झालाच पाहिजे. शेतीमालाला किमान वेतन भाव मिळालाच पाहिजे. स्वामीनाथन आयोगाची शिफारस लागू झालीच पाहिजे. कांद्याला 2000 रुपये क्विंटल भाव मिळालाच पाहिजे. लाल झेंड्याचा.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे. कांद्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. वन जमीन आर झालीच पाहिजे. वन जमीन आमच्या हक्काची, वन जमीन आमच्या हक्काची, घरकुल आमच्या हक्काचं. स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे.
कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. जनविरोधी धोरण वापरणे मोदी सरकार होश में आओ. जनविरोधी धोरण वापरणे मोदी सरकार होश में आओ. होश में आकर बात करो. अरे जातिवाद नहीं चलेगा, जातिवाद नहीं चलेगा. लोकशाही समाजवाद जिंदाबाद. लाल झेंड्याचा.
काय सांगाल, मोर्चा तुमचा आज चांदवड तालुक्यातून निघतोय?
आमचा जो मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे जो मोर्चा निघत आहे नाशिक जिल्हा कार्यालयावर, तर जो शेतकऱ्याच्या ज्या मालाला कुठलाच भाव नाही, शेतकरी आज त्रस्त आहे. आज पाऊस जर पाहिला तर गेल्या 2 वर्षापासून नीट पाऊस पडत नाही. या वर्षीचा पावसाचं तर काहीच नाही. कसेबसे शेतकऱ्यांनी जे कांदा पिकवला त्याच्यात पण भाजप सरकारने, केंद्र आणि राज्यातल्या या भाजप सरकारने शेतकरी आज पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आज कर्जबाजारी झालेला शेतकरी कर्ज कसं फेडल हेच त्याला कळत नाही, म्हणजे तो आत्महत्यालाच प्रवृत्त होत आहे. तर त्याच्या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं कांद्याला हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. त्याच्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पायी लॉंग मार्च नाशिक जिल्हा कार्यालयावर काढत आहे.
काय सांगाल आजच्या या मोर्चाच्या संदर्भामध्ये?
आजचा जो किसान सभेचा व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली जो काही मोर्चा निघाला आहे आमदार जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली, तर सातत्याने आम्ही वनजमीचा प्रश्न मार्गी लावत आहोत. मोर्चे काढले वनजमीच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या प्रश्नावर सातत्याने. पण या केंद्रातलं व राज्यातलं जे भाजप सरकार आहे ते जनतेच्या विरोधातलं सरकार आहे. या सरकारला जनतेची कुठली दयामाया येत नाही. म्हणून आता आमच्या जिल्हा कमिटीने जो काही निर्णय घेतला, खास करून आमदार जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली, का या देशामध्ये जसं दिल्लीवर शेतकऱ्यांवर केंद्रातलं सरकार जे अन्याय करतं, तर केंद्रातल्या सरकार शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाचा निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा काढतो. आणि या Maharashtra मधल्या ज्या वनजमीचा प्रश्न असेल, घरकुलाचा प्रश्न असेल आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भावाचा प्रश्न असेल, हा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर चहूबाजूनी जेवढे रस्ते असतील तेवढे रस्ते आम्ही जाम करून आणि तो प्रश्न मार्गी लावायच्यासाठी आम्ही जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही तो जिल्हाधिकारी कार्यालय सोडणार नाही, अशी आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा कमिटीचे निर्णय झालेला आहे, तो आम्ही पार पाडणार.
कुठल्या जिल्हाधिकारी कार्यालय?
नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर जे वनजमीचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. माणसं किती जनतेचे?